सांगली महानगरपालिकेचे आयुक्त हे विकास कामांच्या फायलीवर सह्या करीत नसून अनेक विकासाच्या फायली आयुक्त कार्यालयात पडून असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते शेडजी मोहिते यांनी केला आहे. विकास कामांबाबत वारंवार महापौर बैठका घेतात, नगरसेवकांना बोलवतात, आयुक्तांच्या दरबारात वारंवार बैठका होतात, मात्र कोणत्याही प्रकारे त्याचं फलित आजवर निघालेलं नाही. 20 कोटीहून अधिक विकास कामांच्या फायली या आयुक्तांच्या टेबलावर आणि कार्यालयात पडून असल्याचा आरोप शेडजी मोहिते यांनी केला आहे. महापौरांनी बैठका घेऊन काय साध्य केलं असा सवालही शेडजी मोहिते यांनी उपस्थित करीत महापौरांचा प्रशासनावर वचकच राहिला नाही असा आरोपही शेडजी मोहिते यांनी केला आहे. महापौर विकास कामांच्या बाबतीत आणि विकास कामांच्या फायली बाबतीत उदासीन ठरल्याचा आरोपही शेडजी मोहिते यांनी केला आहे. त्याचप्रमाणे आयुक्तांनी प्रलंबित विकास कामांच्या फायलीवर सह्या न केल्यास NRM महासभेत जोरदार आंदोलन केलं जाईलच, मात्र महासभासुद्धा चालू देणार नाही असा इशाराही शेडजी मोहिते यांनी यावेळी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ एक वर्ष झालं वारंवार आम्ही मागणी करतोय, पाठपुरावा करून पत्र देतोय आयुक्त साहेबांना, तर कुठल्याही विकास कामाबाबत ते गांभीर्याने घेत नाहीत. जवळजवळ 2 महिन्यापूर्वीच पावसाळा चालू झाला. पावसाळ्यापूर्वी आम्ही पत्र दिलं की बाबा शहरातील जे रस्ते आहेत, जे खड्डे पडलेत ते पॅचवर्क करा, मुरमीकरण करा. आता त्याची कुठलीही दखल घेतली नाही. आजपर्यंत वेळोवेळी मागणी करूनही त्याच्याकडे बेदखलपणा ते करतात. महापौरचं या कामावरती काही लक्ष नाही. ज्या जनतेनं सत्ताधाऱ्यांना निवडून दिलं की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये विकास झाला पाहिजे, मात्र विकास थांबलाच. साधं मुरमाची फाईल जो तयार होत नाही आणि याचं महापौरचं काही यांच्याकडे लक्ष नाही. काल परवा बजेटमध्ये तरतूद केली कुपवाडसाठी 10 कोटी रुपये, त्याच्या फायली तयार केल्या. फायली तयार होऊन एस्टिमेट झाली, मात्र त्या फायली आयुक्त कार्यालयामध्ये पडूनच आहेत. त्याच प्रमाणे सांगली आणि मिरजमधली सुद्धा फायली तयार आहेत, मात्र आयुक्त त्या फायलीवर सही करत नाहीत. हे महापौरांची प्रशासन वचकच बसलेलं नाही. जोपर्यंत ह्या नगरसेवकाच्या विकासाच्या फायली आयुक्त सही करत नाहीत तोपर्यंत इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महासभा कधीही चालू देणार नाही. जोपर्यंत विकासाचंच काम होत नसेल तर महासभा घेण्यात अर्थच नाही. तर जोपर्यंत विकास कामावर सह्या होत नाहीत तोपर्यंत महासभा आम्ही कदापि चालू देणार नाही.